पत्रकार मित्रांनो, आजची जी पत्रकार परिषद घेण्याचा उद्देशच आमचा आहे की सोळा एप्रिल रेल्वे दिन हा संपूर्ण देशभर रेल्वे मंत्रालय आणि भारत सरकार साजरा करते. त्या रेल्वे दिनाच्या दिवशी गेले अनेक वर्ष आम्ही जवळजवळ दहा वर्ष सातत्याने नाना चौक मुंबई सेंट्रलला आम्ही राज्य सरकार केंद्र सरकारचं लक्ष वेधण्याकरता मूकनिदर्शनं केली, मूक मोर्चे काढले. पण अजूनही हा आमचा प्रश्न एकोणीसशे शहाण्णव पासून प्रलंबित आहे. केंद्र सरकारकडे तर पाच वर्ष झाली, महाराष्ट्र सरकारने एकदा ठराव मंजूर करून पाच वर्ष झाली हा प्रश्न प्रलंबित का प्रलंबित आहे याचं कारण काय आम्हाला कळत नाही. म्हणून त्याला त्या प्रकरणाला वाचा फोडण्यासाठी सोळा एप्रिलला आम्ही आंदोलन करणार आहोत.
सर, अनेक स्टेशनला काही नाव वाचता नव्हता, नाही काही होता, नावं ठेवली जातात. एल पी चंद्र प्रभादेवी झालं, बरीचशी नावं झाली, पण ह्या याला तुम्ही अनेक वर्षापासून आंदोलन करताय, का असं होतं असं तुम्हाला वाटतंय?
नाही, काहीच नाही, कळतच नाही ना साहेब आम्हाला. आम्हाला का प्रश्न सुटत नाही, का प्रलंबित आहे हेच आम्हाला कळत नाही. म्हणून तुमच्या माध्यमातून तुम्ही वाचा, आमच्या प्रश्नाला तुम्ही वाचा फोडाल अशा तऱ्हेचा आम्हाला नक्की विश्वास आहे तुमच्यावरती, म्हणून तुम्हाला पत्र
एकोणीसशे शहाण्णव पासून तुम्ही सर्व प्रयत्न करताय, तुमच्या नंतर किंवा नं आत्ता काही रेल्वे स्टेशनला नावं दिलेली आहेत तरी तुमचा तो प्रश्न अद्याप प्रलंबित राहिलेला आहे. तुम्हाला असं का नेमकं का वाटतं की तुमचे का हे प्रश्न प्रलंबित राहिले?
काहीच कळायला सर माहिती आम्हाला काहीच कळायला मार्ग नाही. मगाशी मी तुम्हाला बोललो की आमच्या नंतरची नामकरण झाली, प्रभादेवी झालं, राम मंदिर झालं, लोकमान्य टिळक टर्मिनल झालं, ही नामकरण मुंबईतली झालेली नामकरण मी तुम्हाला सांगितली. मगाशी मी तुम्हाला वाचून दाखवली लिस्ट, आजही दाखवेन तुम्हाला. बघा माझ्याकडे उत्तर प्रदेशमध्ये, मध्य प्रदेशमध्ये किती नामकरणं झाली. ही नामकरणं ह्याच ह्याच केंद्र सरकारच्या काळामध्ये होऊ शकतात आणि आमचा प्रश्न प्रलंबित का राहतो?
तुमच्या प्रलंबित प्रश्नासाठी काही अमराठी शक्तीचा वापर होतोय असं वाटतं?
नाही, त्यांनी काय करून बघावं, त्यांनी हिंमत करावी, आमच्या नावाला विरोध करण्याची हिंमत करून दाखवावी.
सोळा तारखेला जो आंदोलन होणार आहे त्याचं रूपरेखा काय असेल, तुम्ही त्याचं
आम्ही तिथे आम्ही आंदोलन करणार. आम्ही लोकशाहीमध्ये आम्हाला जो घोषणा देऊन लक्ष वेधण्याचा आवाज आवाज आवाजाच्या माध्यमातून लक्ष वेधण्याचं आम्ही जे आंदोलन करणार ते करणार.
किती संख्येमध्ये उपस्थित राहणार?
पण हजार एक लोक तरी नक्की राहतील.
ठीक.
किती संघटना आणि पक्षातले नेते आपल्या बरोबर येणार आहेत उद्याच्या आंदोलनाला?
हा,
आंदोलनाला कुठल्या किती पक्षातले संघटनेचे लोक आपल्याला समर्थन करणार आहेत?
मी व्यक्तिशः तीन चार पक्षाशी संपर्क साधलेला आहे, येणार नक्की ते.
तुम्हाला असं वाटतंय का
सर्व पक्षांना काय आवाहन कराल? सर्व पक्षांना काय आवाहन कराल?
सगळ्या पक्षांना तुमच्या माध्यमातून नम्र आव्हान आहे की बाबा हा प्रश्न मुंबईच्या अस्मितेचा आणि एवढ्या मोठ्या महान व्यक्तिमत्वाचा प्रश्न आहे. तो प्रश्न त्यांचं सगळ्यांचं समर्थन आहे, पण त्यांनी त्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन आम्हाला आम्हाला हे करावं.
सर तुम्हाला असं वाटतंय का आंदोलन घेऊन सुद्धा?
सोळा तारखेच्या ठिय्या आंदोलन आहे, सोळा तारखेचं ठिय्या आंदोलन आहे, याच्यावर आपल्याला जर न्याय नाही मिळाला तर पुढचं एक असेल इशारा?
मी ठिय्या आंदोलन जाहीर नाही केलेलं आहे. प्रतिकार झाला आम्ही घोषणा देणार, प्रतिकार झाला तिथे, तर मग आम्ही ठिय्या आंदोलन करणार.
सर, तुम्हाला असं वाटतंय का की आंदोलनाच्या मार्गातून काही प्रश्न सुटतील का? एवढ्या वर्षात जर हा प्रश्न सुटलेला नाहीये तर आंदोलनाच्या मार्गाने सुटू शकतात?
मी तुम्हाला मगाशी सांगितलं की शासनाला आम्ही एकतीस जुलैची मुदत दिलेली आहे. एकतीस जुलैपर्यंत आमचा हा प्रश्न नाही सोडवला तर मुंबई शहरामध्ये त्यानंतर जो कोणी केंद्रीय मंत्री येईल, केंद्रीय मंत्री कुठे येईल त्याच्यासमोर आम्ही निदर्शनं करणार. त्यानंतर एकतीस जुलैला, आज सोळा सोळा तारखेच्या नंतर एकतीस तारखेपर्यंत तुम्हाला मी बोललो की केंद्र केंद्रीय मंत्र्यांच्या समोर निदर्शनं करणार आणि एकतीस जुलैला मुंबई सेंट्रलमध्ये घुसून अनावरण करणार. हा झाला एक प्रश्न. दुसरा, रेल्वे रोको सुद्धा प्रयत्न करणार आम्ही. तुम्हाला आज हे लिहून घ्या वाक्य, वर्तमानपत्रामध्ये वाक्य माझी येऊन घ्या. नाही झालं तर एकतीस तारखेला आम्ही रेल्वे रोकोचा प्रयत्न करणार, तरच आमचा प्रश्न सुटेल. आता हे आमचं हे, हे झालेलं आहे, विश्वास उडाला केंद्र सरकारच्या या याच्यावर विश्वास उडाला म्हणून आम्ही आम्ही पावलं आम्हाला नाईलाजाची उचलावी लागणार आहे. त्यानंतर आम्ही असं ठरवलेलं आहे, पंतप्रधानांना आम्ही ईमेल करतोय, एकतीस जुलैच्या नंतर महाराष्ट्रातील सर्व खासदार त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही तिथे त्यांच्या घराच्या समोर निदर्शनं करणार. कारण हा प्रश्न जर सामुदायिकरित्या खासदारांनी जर लोकसभेमध्ये उठवला तर नक्कीच आम्हाला न्याय मिळेल, अशा तऱ्हेची आमची भावना आहे.